डिप्रेशन ही खूप मोठी संकल्पना आहे, हा खूप मोठा आजार आहे. आम्ही बघतो फोन आला, विद्यार्थ्यांचा फोन येतो, मैत्रिणीने ब्लॉक केलं किंवा रिलेशनशिप मध्ये ब्लॉक केलं म्हणून मी डिप्रेशन मध्ये चाललो, अमुक एका विषयामध्ये मला कमी मार्क्स मिळाले म्हणून मी डिप्रेशन मध्ये चाललो. हे डिप्रेशनचा जो शब्द आहे फार ट्रेंडिंगला आहे, तर त्याचा ट्रेंड तुम्ही करू नका. डिप्रेशनचा ही खूप खूप मोठी अवस्था आहे, त्या अवस्थेमध्ये आपल्याला जायचं नाही, त्याच्या आधी आपल्याला सावरायचं. आणि लहानपणापासून जे आपण बघत आलो, आपल्या घराची फॅमिलीमध्ये आपल्या आई वडील आपल्याला कशा पद्धतीने वाढवत आहे, कुठल्या फॅमिलीचा वेगळा संघर्ष असू शकतो, तर त्याची जाणीव आपल्याला ठेवणं गरजेचं आहे.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
ज्या स्वराज्याच्या भूमीमध्ये आपण आज सगळे बसलो आहोत त्या स्वराज्य सूर्य छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम अभिवादन. शिक्षण सूर्य ज्यांनी ज्यांनी आपल्याला शिक्षणाचा अधिकार दिला, ज्यांच्यामुळे आपण आज आहोत, त्या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आहोत, ते शिक्षण सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन. आताच आपण कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या पूजनाने केली, कारण विद्येची देवता आपण सरस्वतीला मानतो आणि सरस्वतीचा स ज्या मातेने आपल्याला लिहायला वाचायला शिकवला त्या आदरणीय सावित्रीबाई फुलेंना आपल्याला विसरून चालणार नाहीये. सावित्रीबाई फुलेंना विनम्र अभिवादन. आणि आजचा कार्यक्रम जो आहे, मला वाटतं सरांच्या उद्घाटक भाषणाने आपल्याला सर्व त्याच्यातला मतितार्थ समजलेला आहे की नेमका विषय काय आहे की व्यसनाधीनता. डॉक्टर राठोड सर आहेत किंवा आदरणीय संदीपान खेडे सर आहेत. जो विषय आहे की ही तरुण पिढी, आपण जे टार्गेट ऑडियन्स समोर बसलेला आहे महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये, तर ह्या विषयावर, मेन विषयावर व्यसनावर बोलण्यासाठी आपल्याकडे आदरणीय पाहुणे उपस्थित आहेतच, पण व्यसनाधीनतेसाठी आपण का प्रवृत्त होतो अशी कुठली कारणं असतात की जे आपण त्याच्यामध्ये ढकलले जातो. आता आम्ही मी स्वतः मानसिक रुग्णालयामध्ये काम करत असताना अनुभव येतो, आम्ही एका हेल्पलाईनवर सुद्धा काम करतो, तर तिथे तुमच्यासारखी तरुण विद्यार्थी विद्यार्थिनी आम्हाला ज्या पद्धतीने प्रश्न विचारतात, व्यसनाच्या आधीची जी गोष्ट आहे, आधीची जी कारणं आहेत, तुम्हाला सर्वात मोठं तरुणांना लागलेलं व्यसन मला दिसतं आहे की ते मोबाईलचा वापर. तुम्हाला मोबाईल कशासाठी दिलेला आहे याचा तुम्ही कधी वापर केलाय, विचार केलाय का? मोबाईलचा वापर आपण का करतो? आपल्याला इंटरनेटची उपलब्धता व्हावी, आपल्याला शालेय शिक्षण असेल किंवा इतर काही जागतिक घडामोडींची माहिती घेण्यासाठी आपल्याला मोबाईल दिलेला आहे आणि तो मोबाईल घेण्यासाठी आपल्या आई वडिलांनी काय तडजोड केली असेल हा विचार करणं मला वाटतं तरुणांसाठी महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की ज्या दुसऱ्या आपण अभ्यासाव्यतिरिक्त ज्या काही गोष्टी आहेत की मैत्री असेल, रिलेशनशिप असतील, खूपदा आम्ही ऐकतो ब्रेकअप झालं, पॅचअप झालं, अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. तर हे आपण इतरांपेक्षा बोलण्यापेक्षा आपण स्वतःचं कधी मूल्यांकन करतो का? स्वतः आपण काय करतो, आपल्या दिवसाचं नियोजन करतो का? विद्यार्थी आम्हाला प्रश्न विचारतात की तुम्ही आम्हाला बारा तास काय आम्ही अभ्यास करायचा का दिवसभर, दिवसभराचे बारा तास असतात, आम्ही खेळायचं नाही का, मित्रमैत्रिणी करायचे नाही का, प्रेम संबंध जोडायचे नाही का? बघा, हे जे तरुणाईचं जे वय आहे याला आपण किशोरावस्था म्हणतो, याला ॲडोलेस ॲडोलेसंट एज म्हणतो, प्युबर्टी म्हणतो. या शास्त्रीय भाषेप्रमाणे या वयामध्ये जे काही शारीरिक बदल झपाट्याने झालेले असतात, याला जे शास्त्रीय कारण आहे की तुमच्या शरीरामध्ये जे हार्मोन्स असतात ते अतिशय तीव्रतेने एका उच्च शिखरावर ते पोहोचलेले असतात. आणि ही जी ताकद आहे, आपल्या हार्मोन्सची जी ताकद आहे, ही जी प्रेरणा आहे, याचा आपण वापर कुठे केला पाहिजे हे आपल्याला खूप महत्वाचं आहे. जसं सरांनी मगाशी म्हटलं की तुमच्यामध्ये जी ताकद आहे, जी ऊर्जा आहे, ती तुम्ही कुठे युटिलाइज करता यावर तुम्ही विचार करा. जिथे तुम्ही बसला आहात तिथे तुम्ही सहा तास असेल, सात तास असेल, पूर्ण लेक्चर अटेंड करतात, त्या लेक्चर नंतरचा जो तुमचा वेळ असतो तो तुम्ही कसा घालवता हे महत्वाचं आहे. आणि मानसिकतेचा प्रश्न जिथे आपला येतो की तिथे तुम्ही नॉलेज कशा प्रकारे घेता, एक अभ्यासाव्यतिरिक्त जे घडामोडी जगामध्ये चालल्या आहेत, जसं समीर वानखेडे सरांचं आपल्यासमोर उदाहरण आहे, ते वानखेडे सरांचा संघर्ष आपण ऐकू शकतो. आपलं स्वातंत्र्य देशाला कसं मिळालं, तिथे कोणाचं बलिदान आहे त्यांचं आपण वाचू शकतो. ज्या महिला आपल्या देशामध्ये होऊन गेल्या त्यांचे आत्मचरित्र आपण वाचू शकतो. शिवाजी महाराजांचा इतिहास आपण वाचू शकतो, आत्मचरित्र आपण वाचू शकतो. तर याच्यातून तुम्हाला एक वेगळी प्रेरणा मिळू शकते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की मैत्री आणि प्रेम संबंध हा खूप वरच्या लेवलला पोहोचलेला हा विषय आहे, जे आम्ही आता अनुभव घेतोय सर. झपाट्याने जे वाढत चाललेली ही जी समस्या आहे की ज्या गोष्टीने आपण व्यसनाधीनतेसाठी प्रवृत्त होतो, काहीतरी कुठल्या तरी प्रकारचा स्ट्रेस असणं आणि तो स्ट्रेस आपण कोणाला न सांगणं, ताणतणाव आपण ज्याला म्हणतो, तो कुठलाही असू शकतो. तुमचं जे शिक्षणाच्या संदर्भात तुम्ही शाळेमध्ये किंवा महाविद्यालयामध्ये तुमचे एक छान प्राध्यापक मंडळी आहे, मॅडम आहेत, सर आहेत, यांच्याशी तुमचं नातं कसं आहे किंवा शिक्षकांचं विद्यार्थ्यांशी कसं नातं आहे. जेव्हा शिक्षक तुम्ही ॲज ए प्राध्यापक जेव्हा लेक्चर घेता, तुमचा जो काही पंचेचाळीस पन्नास मिनिटाचा तासिका असते त्याच्यामध्ये तुम्हाला विद्यार्थ्यांचा प्रेझेन्स ऑफ माइंड ज्याला आपण म्हणतो की विद्यार्थी नुसते शरीराने तिथे उपस्थित आहेत का किंवा ते मनाने तुमच्या लेक्चरकडे त्यांचं लक्ष आहे का. एक सायकोलॉजीच्या भाषेत जर आम्हाला सांगायचं झालं की प्रत्येक शिक्षकाला म्हणजे सात मिनिटानंतर परीक्षा घ्यायची असते किंवा एक विचारायचं असतं, फीडबॅक ज्याला आपण म्हणतो की तुमचं लक्ष किती आहे, किती प्रेझेन्स आहे मुलांचा, तर ते आपल्याकडून ते थेरपी सारखं ते केलं गेलं पाहिजे शिक्षकांकडून. किंवा तुमची जेव्हा ती सहा महिन्याची सहामाही परीक्षा असते तेव्हा तुमचा रिझल्ट जेव्हा तुम्ही बघता तर तिथे आपण स्वतःचं मूल्यांकन करणं आवश्यक आहे की मी कुठल्या विषयांमध्ये माझी कमतरता आहे किंवा कुठल्या विषयांमध्ये माझे माझे कमी मार्क्स मिळाले आहे आणि त्यावर मी कसा ओव्हरकम करू शकतो, मी कशा पद्धतीने त्याच्यावर मी अभ्यास करणं गरजेचं आहे. याच्यातून सुद्धा डिप्रेशन आलेलं आम्ही बघतो की मला डिप्रेशन आलं, तुम्हाला सांगण्याचा उद्देश हाच आहे की डिप्रेशन ही खूप मोठी संकल्पना आहे, हा खूप मोठा आजार आहे. आम्ही बघतो फोन आला, विद्यार्थ्यांचा फोन येतो, मैत्रिणीने ब्लॉक केलं किंवा रिलेशनशिपमध्ये ब्लॉक केलं म्हणून मी डिप्रेशनमध्ये चाललो, अमुक एका विषयामध्ये मला कमी मार्क्स मिळाले म्हणून मी डिप्रेशनमध्ये चाललो. हे डिप्रेशनचा जो शब्द आहे फार ट्रेंडिंगला आहे, तर त्याचा ट्रेंड तुम्ही करू नका. डिप्रेशनचा ही खूप खूप मोठी अवस्था आहे, त्या अवस्थेमध्ये आपल्याला जायचं नाही, त्याच्या आधी आपल्याला सावरायचं. आणि लहानपणापासून जे आपण बघत आलो, आपल्या घराची फॅमिलीमध्ये आपल्या आईवडील आपल्याला कशा पद्धतीने वाढवत आहे, दुसऱ्या फॅमिलीचा वेगळा संघर्ष असू शकतो, तर त्याची जाणीव आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. आणि महाविद्यालयामध्ये तुम्ही जो अकॅडमिक अभ्यास करता, तुमच्या अभ्यासाव्यतिरिक्त तुम्ही लायब्ररी जॉईन करू शकता, एक तास तिथे तुम्ही अभ्यास करा, त्यानंतर स्पोर्ट्समध्ये तुम्ही लक्ष घाला, इतर काही कल्चरल ऍक्टिव्हिटी असतात, कॉलेजमध्ये खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी आहेत, त्याच्यामध्ये भाग घ्या. तुम्ही संपूर्ण नॉलेजमधून जेव्हा एखादा विद्यार्थी साकारला जातो, जेव्हा सरांनी म्हटल्याप्रमाणे की तुम्हाला नवनिर्माण करायचं, आपण देशाला चालवण्याची ताकद तुमच्या युवकांमध्ये आहे, तर हे आपण समजून घेतलं पाहिजे. दुसरा महत्वाची गोष्ट आहे की सरांनी मला म्हटलं होतं की हेल्पलाईन नंबर बद्दल तुम्ही माहिती द्यावी, तर आम्ही मानसिक स्वास्थ्यासाठी एक हेल्पलाईन नंबर सुरू केला आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने, चौदा चारशे सोळा असा नंबर आहे, वन वन फोर वन six. अशा नंबरवर आपण डायल केल्यानंतर आपल्याला भाषा निवडायची आहे. मराठी भाषा जर तुम्ही निवडली तर महाराष्ट्रामध्ये चार सेंटर आहेत, औरंगाबाद आहे, नागपूर आहे, पुणे आहे आणि ठाणे. या नंबरवर कॉल केल्यानंतर तुम्हाला ज्या काही समस्या असतील, म्हणजे तुम्हाला अभ्यासाबद्दल विचारायचं असेल, त्याबद्दल काही शंका असतील, अभ्यास कसा करावा, मला ताण येतोय, अभ्यासाचं नियोजन कसं करावं, हेही आम्ही त्याच्यावर मार्गदर्शन करू शकतो. कौटुंबिक समस्या बऱ्याच जणांच्या असू शकतात, व्यसनाधीनता आहे, त्यावर सुद्धा मार्गदर्शन केलं जातं. तर या नंबरचा आपण लाभ घ्यावा आणि मला वाटतं पुढील कार्यक्रमासाठी मी माहिती देते. धन्यवाद.